नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज रात्री मध्यरात्रीला आणि उद्या दहा सकाळी दहा वाजेपर्यंत महाराष्ट्रातील या सोळा जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी झडीच्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर प्रामुख्याने यामधील कोकणातील रायगड, रत्नागिरी, ठाणे, मुंबई आणि पालघर तसेच विदर्भातील चंद्रपूर आणि भंडारा व पुणे, नाशिक या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, धुळे, वर्धा, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ तसेच मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी झडीच्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता मराठवाड्यामध्ये राहणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला असून उद्यासुद्धा काही भागामध्ये पावसाचा जोर हा कायम राहील आणि परवापासून पावसाचा जोर हा कमी होणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.